आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी मंदिरात वैकुंठ द्वार दर्शनासाठी गर्दी करताना चेंगराचेंगरी झाली. या अपघातात सहा भाविकांचा मृत्यू झाला असून चाळीसहून अधिक जखमी झाले आहेत. ही घटना बुधवारी रात्री साडेनऊ वाजता तिरुपती येथील वैकुंठ द्वार दर्शन तिकीट काउंटर जवळ घडली. मोठ्या प्रमाणावर भाविक दर्शनासाठी एकत्र आल्याने परिस्थिती हाताबाहेर गेली आणि चेंगराचेंगरीत सहा जणांचा बळी गेला. वैकुंठ एकादशी निमित्त दहा ते एकोणीस जानेवारी या कालावधीत वैकुंठ द्वार दर्शनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. यानिमित्त भाविकांना टोकन देण्यासाठी मंदिर प्रशासनाने एक्क्याण्णव काउंटर सुरू केले होते. दर्शनासाठी चार हजारहून अधिक भाविक काउंटर समोर रांगेत उभे होते. मात्र गर्दीचा ताण वाढल्याने गोंधळ उडाला. टोकन मिळवण्यासाठी लोकांनी एकमेकांना पुढे जाण्यासाठी ढकलले, ज्यामुळे चेंगराचेंगरी झाली. या घटनेत एका महिलेसह सहा जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जखमींवर रुईया सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शनींनी सांगितले की गर्दी वाढल्याने सुमारे साठ लोक एकमेकांवर पडले. बैरागी पट्टीडा पार्कमध्ये लोकांना रांगेत उभे राहण्यास सांगण्यात आले होते, परंतु टोकन मिळवण्याच्या घाईत गोंधळ उडाला. अनेक भाविकांनी पोलिसांवर निष्काळजीपणाचा आरोप केला आहे. त्यांनी म्हटले की व्यवस्थापनाच्या अपयशामुळे ही दुर्घटना घडली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये लोकांना गोंधळात पळताना आणि एकमेकांना ढकलताना दिसत आहेत. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला, परंतु गर्दीचा ताण अधिक होता. काही व्हिडिओमध्ये पोलिसांना जखमींना प्राथमिक उपचार देताना आणि सीपीआर करताना देखील पाहिले गेले. तिरुमला तिरुपती देवस्थानम बोर्डाचे अध्यक्ष बी आर नायडू यांनी या घटनेवर शोक व्यक्त करताना सांगितले की ही दुर्घटना केवळ अपघात आहे आणि त्यामागे कोणताही कट नाही. त्यांनी आश्वासन दिले की भाविकांच्या सुरक्षेसाठी पुढील काळात अधिक प्रभावी व्यवस्था केली जाईल. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केले आहे. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून परिस्थितीची माहिती घेतली आणि जखमींना चांगले उपचार मिळावेत यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस नेते राहुल गांधी आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांनी देखील या घटनेवर शोक व्यक्त केला आहे. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केली आहे आणि जखमींना लवकर बरे होण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. वैकुंठ एकादशीच्या निमित्ताने तिरुपती बालाजी मंदिरात दरवर्षी मोठ्या प्रमाणावर भाविक येतात. मात्र यावर्षी गर्दी व्यवस्थापनाचे अपयश समोर आले आहे. दहा दिवसांच्या या विशेष दर्शन काळात सुमारे सात लाख भाविक येण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने गर्दीचे नियोजन अधिक प्रभावी पद्धतीने करण्याची गरज आहे. मंदिर प्रशासनाने या घटनेनंतर सुरक्षा व्यवस्था वाढवली असून भाविकांना शांतपणे दर्शनासाठी मार्गदर्शन केले जात आहे. परंतु या घटनेमुळे धार्मिक स्थळांवरील गर्दी व्यवस्थापनाचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. तिरुपती बालाजी मंदिरातील चेंगराचेंगरीने सहा जणांचे प्राण घेतले. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. गर्दी व्यवस्थापनातील त्रुटी आणि प्रशासनाचे अपयश यामुळे हा अपघात घडला. या घटनेनंतर प्रशासनाने पुढील काळात अधिक सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. भाविकांनी देखील नियमांचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करणे आवश्यक आहे. धार्मिक स्थळांवरील गर्दीचे नियोजन हा गंभीर विषय असून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी प्रभावी पावले उचलण्याची गरज आहे.